तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
संततधार पावसात गणपतराव दादांचा संपर्क दौरा, सभासदांचा दमदार प्रतिसाद. श्री दत्त साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्ताने सत्तारूढ गटाने आज धरणगुत्ती, हरोली, जांभळी, टाकवडे, कोंडिग्रे, यड्राव, शिरडोन, हेरवाड, घोसरवाड आणि शिरोळ आदी भागात संवाद दौरा केला. यावेळी संततधार पावसाची हजेरी होती. या दौऱ्यामध्ये शेतकरी सभासदांनी सत्तारूढ गटावर आणि उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत आपला पाठिंबा जाहीर केला. धरणगुत्ती येथे सरपंच श्रीमती विजया कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली. पांडुरंग राजपूत यांनी स्वागत केले. अरविंद धरणगुत्तीकर, दत्तचे संचालक शेखर पाटील, अशोक निर्मळ, संजय गुरव आणि राजेंद्र प्रधान यांनी मनोगतामधून श्री दत्त कारखान्याच्या वतीने राबविण्यात येत असलेल्या विविध उपक्रमांची आणि योजनांची माहिती देऊन गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली कारखाना सक्षमपणे शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासाचे काम करीत असल्याचे सांगितले. रघुनाथ मेत्रे, महेश परीट, सुरेश आर्गे, मनोहर माळी, मलगोंडा पाटील, आप्पासू पाटील, अशोक पाटील, काकासू पाटील, भालचंद्र लंगरे, संभाजी भानुसे यांच्यासह यावेळी शेतकरी सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. हरोले येथे शामराव कदम, पांडुरंग राजपूत, सैनिक नर्दे, राजेंद्र प्रधान यांनी मनोगत व्यक्त केले. गणपतराव पाटील यांनी श्री दत्त कारखान्याच्या वतीने राबविण्यात येत असलेल्या ऊस विकास योजना, सुपर केन नर्सरी, 200 टनाचे उद्दिष्ट, सेंद्रिय कर्बवाढीचे प्रयत्न, झुणका भाकर केंद्र, श्री दत्त हॉस्पिटल, श्री दत्त भांडार, शैक्षणिक संस्था, रोपवाटिका, कुस्ती केंद्र, वाचनालय यांच्या संदर्भात विस्तृत माहिती दिली. त्याच पद्धतीने क्षारपड जमीन सुधारणा, त्यामुळे वाढलेले ऊसाचे उत्पादन आणि विस्तारीकरण, शेअर्स आदी संदर्भातही ती शेतकऱ्यांना माहिती दिली. यावेळी अण्णासाहेब चौगुले, बाळासाहेब कदम, काशीनाथ माने, तुषार गुजरे, महावीर कुडचे, श्रीकांत कदम, वसंत कदम, रामचंद्र माने, दिनकर कदम, कृष्णा माळी, आप्पा चव्हाण, अरुण कदम, रमजान मुजावर, पिंटू झोले, सदाशिव जाधव यांच्यासह शेतकरी सभासद उपस्थित होते. सर्वांनी यावेळी गणपतरावदादा पाटील यांच्या नेतृत्वाखालील सत्तारूढ आघाडीला पाठिंबा जाहीर केला. टाकवडे येथे भीमगोंडा चौगुले यांच्या अध्यक्षतेखाली संवाद दौरा घेण्यात आला. यावेळी धोंडीलाल शिरगावे, अमोल चौगुले, रोहित पाटील, दिनकर गुरव, आबासू पाटील, राजगोंडा पाटील, प्रतिकृप बंटी पाटील, सुरेश पाटील, हुसेन शेख, सरपंच श्रीमती सविता चौगुले, श्रीमती सुप्रिया हरणे, विक्रम घोरपडे, ॲडव्होकेट सर्जेराव घोरपडे आदी मान्यवर तसेच सभासद उपस्थित होते. हेरवाड येथे रेखा जाधव यांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली. दामोदर सुतार गुरुजी यांनी श्री दत्त समूहाच्या माध्यमातून सभासद हिताच्या सुरू असणाऱ्या विविध योजनांची माहिती देऊन गणपतराव पाटील यांच्या पाठीशी हेरवाडचे सभासद ठामपणे उभे राहतील असा विश्वास व्यक्त केला. दयानंद पाटील, दिलीप पाटील, वैभव पाटील, सुकुमार पाटील, सुरगोंडा पाटील, निगोंडा पाटील, बाळगोंडा पाटील, हयातचंद जमादार, बाळासू माळी, लखाप्पा आकिबाटे, चंद्रकला पाटील, स्नेहा देसाई, वसंतराव देसाई आदी यावेळी उपस्थित होते.
शिरडोन येथे शिवमूर्ती चौगुले यांच्या अध्यक्षतेखाली सभा घेण्यात आली. यावेळी अविनाश चौगुले, सुरेश सासने, विकास कांबळे, विश्वास बालेकट्टे, सरपंच बाबासो हेरवाडे, महादेव पांधारे, मनोहर शिरसे, तानाजी कोळी, हुसेन अपराध आदी सभासद शेतकरी उपस्थित होते. घोसरवाडे येथे सरपंच साहेबराव साबळे यांच्या अध्यक्षतेखाली संवाद बैठक झाली. यावेळी विजितसिंह शिंदे सरकार, मयूर खोत, सुरेश चौगुले, सिद्धराम शिंदे, जैनुल मुल्ला, पिराप्पा चौगुले, बाळगोंडा पाटील, सोनल मगदूम, अण्णासो पाटील, अशोक शिंदे, प्रवीण पाटील यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. जांभळी येथे अण्णासाहेब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सभा पार पडली. सरपंच अरुणा कोळी, दिलीप पाटील, के. आर. चव्हाण, हसन देसाई, सुनील राऊत, बाबगोंडा पाटील, भाग्यश्री कांबळे, अनुजा कोळी, सहदेव सूर्यवंशी यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.